माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं. तर काय चाललं आहे, दुपारचे वाजले आहेत दोन आणि मी कुठे आली आहे?
पसाऱ्यात.
पसारा पसारा तर राहू दे, काय होत नाही पसारा. <clears throat> आले बहिणीकडं. आज संडे, तिला सुट्टी असते ना संडेच्या दिवशी, तर मग आले मी. तर म्हटलं चला आता काय चाललंय, म्हटलं एक व्हिडिओ काढावा. सकाळी काय एक व्हिडिओ काढलाच नाही, तर म्हटलं आता चला आता जेवण करायचंय. आत्ताच आले एवढ्यातच. आता काय जेवण बनवलंय बघू आपण.
काय नाही,
काही नाही, साधं असलं तरी चालतंय आपल्याला, तसं काही नाही.
साधंच आहे.
इकडे कपडे लावलेत मशीनला. इकडं चिकू झोपलाय खाली इथं. हा काय मोकळा सोडला तर लय त्रास देतोय तो. हा बघा बघा बघा, बांधून टाकलाय आता. बघा कसं करतो काय. असं बसून देणार नाही शांत, मोकळा सोडला तर. बघा कसं करतो, त्याला सोडायला पाहिजे म्हणतो. आणि इकडं फिश दिसतंय का तुम्हाला? बघा कसं करताय बघा. तर चला जेवण करायचं आता. तुमचं झालं का जेवण दुपारचं? करतोय जेवण आता आम्ही. काय जेवणामध्ये?
खाली घे.
हा ता ता तयार केले का लगेच ताट?
येस.
यस,
खाली घे.
घेते ना. हे काय इकडे वाढवून द्यायचं काम चाललंय. काय बनवलंय? डाळ भात बनवलाय, ज्वारीची भाकरी बनवली आणि मच्छी फ्राय केली, मांदेली फ्राय केली आणि काय कोबीची भाजी.
मांदेली फ्राय, हा, कारण आता एक व्हेज बनवावं लागतं ना काहीतरी.
हा बरोबर आहे.
एक व्हेज बनवावंच लागत आहे.
सोनू खात नाही ना त्याच्यामुळं ना,
हम्म.
मच्छी खात नाही ना तो. हे बघा आलं आहे तर ताट आपल्याला जेवायला, टेन्शनच नाही आल्यावर, नुसते हात धुवून बसायचे. <laughs> वय
हम्म, मग
सांग बरं मग काय घेतो आपण वाढून वाढून घेतलंय. तर या तुम्ही पण जेवण करायला. काय करते, चालू होतं का मशीन? तर सपोर्ट राहू द्या, सपोर्ट करा.
माऊ जेवते.
फोन आला मध्येच.
माऊ नमस्ते. झोपून घे.
जेवण करते, दोन वाजून गेले. काय जेवणात दाखवते तुम्हाला. डाळ भात बनवलाय, ज्वारीची भाकरी, मच्छी फ्राय बनवली, कोबीची भाजी. तिला पण घेतलं ताट वाढून, तिकडे गेली.
जेवण करायला बसलोय आम्ही जेवण करायला आता. हा ना, बोल ना.
वरचं कुठं घेते ती? असं क्रॉस घे ना. इकडं इकडं. हा हा, अजून तो इकडं फिरव थोडासा. अंग तसा घे अजून. हा
हम्म, बस का.
हा.
चला आता करतो जेवण, नंतर बोलतो, आहे का नाही?